डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वसामान्यांचा आधार, भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि व येथे उपस्थित मित्रमैत्रिणींनो, भारतीय समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ, राजनेता आणि सर्वोत्तम भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे कुटुंब गरीब होते. डॉक्टर आंबेडकर हे ज्ञानाची मूर्ती होते. म्हणूनच आजचा हा दिवस आपण ज्ञान दिन म्हणून ही साजरा करतो. त्यांच्या अथक परिश्रमांमुळे आणि बुद्धिमत्तेमुळे त्यांनी समाजातील विषमतेवर विजय मिळवला. अस्पृश्यता आणि जातीभेद यांसारख्या सामाजिक विकृतींचा प्रखर विरोध करत त्यांनी समाजसुधारणेची चळवळ उचलली. संविधानाचे शिल्पकार म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी भारताला एक आदर्श राज्यघटना प्रदान केली. या घटनेतून सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचा अधिकार मिळाला. त्यांनी आपल्या समाजाला ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले आणि शिक्षणाच्या क्षेत्रात मोलाचे कार्य केले.